नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज अयोध्येमध्ये राम मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आहे. आज प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे श्रीराम यांच्या मूर्तीला. तर त्या निमित्ताने आपल्या जे पूर्ण भारतामध्ये जी मंदिर आहे त्या मंदिरामध्ये छोटे छोटे कार्यक्रम आयोजित केले आहे. तसंच आज आपल्या गावामध्ये सुद्धा एक कार्यक्रम आहे, तो आपण त्या ठिकाणी आता चाललो आहोत. तर चला माझ्यासोबत तुम्ही सुद्धा आणि ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशी वाटते ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर म्हणजे आता 10:30 झालेत आणि आपण चाललो आहे, चालत चालतच जाऊया म्हटलं. इथे मंदिराकडे जायला असं रोड आहे, पण म्हटलं रोड नाही जाण्यापेक्षा इथून शॉर्टकटने चालत जाऊया. म्हणजे तुम्हाला मी माझ्या मंदिराकडे जायची जी वाट वगैरे आहे ती दाखवून, मंदिर कसं आहे ते सुद्धा दाखवीन. माझ्यासोबत माझी बहीणसुद्धा आहे. आज सुट्टी आहे शाळांना वगैरे. म्हणजे या रोडने आता आपण आलो आहोत आणि हा रोड आतमध्ये जातो गावामध्ये आणि इथून देवळाकडे जायला एक रोड आहे, इकडून सुद्धा जातो. इकडून गाडी जाते, इकडून गाडी जात नाही. इथून आपण चालत जाऊया आता या साईडने. त्या रोडने गाड्या जातात, या रोडने गाड्या जात नाहीत, चालतच जावं लागतं. अशी छोटीशी वाट आहे इथून, एकदम उतारणे एकदम चढ लागतो. इकडून उतार आहे आणि त्या साईडला पूर्ण चढाव आहे. वाट हा नवीन रोड केला आहे आणि जुनी एक अजून एक पायवाट आहे पायऱ्या पायऱ्यांची, त्या दुसऱ्या बाजूला आहे, ती तुम्हाला दाखवतो नंतर मी. इकडे पूर्ण चढ आहे, हा चढ चढून वरती जायचं आणि मग आपण पोचू मंदिरामध्ये. हा चढ आहे इकडून, हा चढ चढून जायचा आहे आता. म्हणजे आता आपण मंदिराजवळ पोचलो आहोत आणि इथे रोडचं काम चालू आहे. मगाशी जो तुम्हाला मी रोड दाखवला पुढचा, तो रोड टर्न मारून या साईडला येतो. इकडे रोडचं काम चालू आहे आणि इथे स्टेज आहे, इथे आपले कार्यक्रम होतात महाशिवरात्रीला वगैरे. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया.
म्हणजे मी आता दर्शन वगैरे घेतलं आणि तुम्हाला मंदिराच्या आतला जो परिसर म्हणजे भाग कसा आहे तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. अजून गावातली सर्व मंडळी येत आहेत, थोडं थोडं अजून लोक जमायचे. मी तुम्हाला एकूण आमचं मंदिर कसं आहे ते दाखवतो. म्हणजे मंदिराच्या समोरच ही दीपमाळ आणि तुळस आहे. तिथून आपण आतमध्ये आलो की पहिलीच लागते ती आपल्याला नंदी महाराजांची मूर्ती आणि तिथून आतमध्ये आपला गाभारा आहे. गाभारा दाखवतो तुम्हाला. इतर सर्व देवांच्या मूर्त्या आहेत. मंदिराला एकदम आजूबाजूने तोरणं वगैरे लावलेत मंदिरामध्ये आणि रांगोळ्या वगैरे काढतात इथे गावातले काही जण. ते साऊंड सिस्टम वगैरे लावले, ते ढोल वगैरे आहेत. म्हणजे गावचे जे गाव प्रमुख आहेत ते इथं इतर तयारी करतात, म्हणजे इतर पुढचं नियोजन कसं असणार आहे ते. म्हणजे ही आपली पालखी आहे. शिमग्यामध्ये ज्या पालखीतून आपला देव आपल्या घरोघरी फिरतो ती ही पालखी. आपल्या इथे महाशिवरात्रीला 3 दिवस कार्यक्रम असतो. तसेच टिपरी पौर्णिमेला सुद्धा आपल्या देवाला रुपं लागतं, त्या दिवशी सुद्धा कार्यक्रम असतो आणि शिमग्यामध्ये तर असतोच. म्हणजे मंदिराचं वातावरण एकदम शांत आहे, निर्मळ, निवांत वाटतंय. आता तुम्हाला मंदिराच्या जो पाठीमागचा परिसर आहे तो दाखवतो. आजूबाजूला एकदम निवांत झाडे आहे आणि इकडच्या बाजूला आपलं जे महाप्रसाद वगैरे होतो त्यासाठी इथं रूम तयार केलेले आहे जेवणाची, जेवण वगैरे तयार करण्यासाठी. आणि एक मोठं झाड आहे इथे. म्हणजे इकडच्या बाजूला एक चाफ्याचं झाड सुद्धा आहे. म्हणजे आता आपण जे मंदिराच्या आतमध्ये जे देव आहेत त्यांची एकूण नावं जाणून घेऊया, कोण कोण कसं कसं आहे ते.
गणपती म्हटलंस?
हा, इकडच्या बाजूला आहे ना, ही गणपतीची मूर्ती आहे ना, ही गणपतीची मूर्ती ना.
हा, पहिली गणपतीची पूजा ना, शंभो.
हा हा हा
हा, वशा बाय मोठी नवरा विठलाय बाय, हा वाघ बाबा बाय, ती एक बाय म्हणजे वरदान विठलाय नवलाय पावनाय ब्राह्मण.
हां, राम.
हा लास्ट तिकडे बसला.
हां बरोबर,
हा आणि पावनाय बाय.
पाहुणा आहे बरोबर.
हा हिला कौल लावतो
इकडे तिकडे तिकडे ते पादुका आणि नंदी
देवाची नंदी, बाबा पहिला नंदी नंतर पादुका.
पादुका.
हा नंदी पहिला नंतर पादुका असं आहे ते.
तर म्हणजे आता मंदिरामध्ये आपल्या एक एक जण जमायला सुरुवात झाली आणि आता दुपारी दिवे लावणार आहे. सर्व देवाची पूजा वगैरे झालेली आहे. आता दिवे लावणार, संध्याकाळी पुन्हा 7 वाजता दिवे लावणार आणि रात्री भजन सुद्धा आहे असा एकूण आपल्या गावामध्ये आजचा कार्यक्रम आहे. सो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तो पूर्ण दिसेलच. सो व्हिडिओ पूर्ण बघा, आपण तुम्हाला काय काय कार्यक्रम होणार आहेत ते दाखवणार आहोतच या व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणजे आता मंदिरामध्ये सर्वत्र असे दिवे लावत आहेत. आता थोड्याच वेळात भजनाला सुद्धा सुरुवात होईल. इकडं सर्व तयारी झाली.
म्हणजे आता भजन आणि आरती वगैरे झालेली आहे आणि आता हे अक्षता दिलं आहे, या अक्षता टाकून मंदिरामध्ये पाया पडायचं आहे. आम्ही चाललोय, तुम्ही सुद्धा या माझ्यासोबत. म्हणजे आता आपला देवळातला जो कार्यक्रम होता तो पार पडला आणि आता आपण घरी चाललोय. आता देवळामध्ये जसे दिवे लावले, भजन केलं, तसंच संध्याकाळी सुद्धा करण्यात येणार आहे. आणि आता जे भक्त आपल्या गावातली लोकं आली होती त्यांना शिऱ्याचा प्रसाद सुद्धा देण्यात आला. तर आता आम्ही चाललोय घरी. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितली असेलच, तर सर्वांचे मनपूर्वक आभार आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.